आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
विशाल आर्वीकर हत्या प्रकरणात आणखी 3 आरोपी गंगाखेड शहरातून ताब्यात. विशाल आर्वीकर हत्या प्रकरणात नानापेठ पोलिसांच्या पथकाने फरार असलेल्या आणखी 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. रविवार मध्यरात्री गंगाखेड शिवारातून तिघांना ताब्यात घेण्यात आले. सदर प्रकरणात ताब्यात असलेल्या एकूण आरोपींची संख्या 5 झाली आहे. परभणी शहरातील बाळासाहेब ठाकरे कमानीजवळ शुक्रवार 9 मे रोजी रात्री विशाल आर्वीकर यांचा हत्या करण्यात आला होता. सदर प्रकरणात नानापेठ पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नानापेठ पोलिसांनी तत्काळ हालचाल करत शुभम पाष्टे, गोविंद उदावंत या दोघांना ताब्यात घेतले. सदर आरोपी पोलीस कोठडीत आहेत. या खून प्रकरणातील फरार असलेल्या आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. नानापेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चितांबर कामठेवाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक खजे, पोलीस अंमलदार संतोष सानप, आसाराम दवंडे यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे गंगाखेड शिवारातून विक्की पाष्टे, गोविंद उर्फ गोपाळ पाष्टे, तुषार सावंत यांना ताब्यात घेतले आहे. पोलीस अधीक्षक परदेशी यांच्याकडून उड्डाणपुलाची पाहणी. परभणीत राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या रेल्वे उड्डाणपुलावर होत असणाऱ्या अपघाताबाबत व वाहतूक समस्याबाबत उपाययोजना करण्यासाठी सलग चौथ्या दिवशी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता सागर तायडे यांच्यासमवेत पाहणी करून उड्डाणपुलावर असलेल्या समस्याबाबत त्याच ठिकाणी चर्चा केली. दीर्घकालीन तसेच अल्पकालीन उपाययोजनाबाबत या ठिकाणी चर्चा करण्यात आली आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता यांनी त्यास सकारात्मक प्रतिसाद दिला. येत्या 2 ते 3 दिवसातच उपाययोजनाबद्दलचे काम सुरू करण्यात येणार असल्याबाबत त्यांनी पोलीस अधीक्षक यांना आश्वस्त केले. त्याचवेळी पोलीस अधीक्षकांनी कार्यकारी अभियंतासोबत संपूर्ण बसमत रोडची खानापूर फाट्यापर्यंतची पाहणी केली आणि त्या ठिकाणी वाहतूक समस्येबद्दलच्या उपाययोजना करण्याबद्दल चर्चा केली. सदरवेळी राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता मार्लेवार, कनिष्ठ अभियंता तसेच वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ननवरे, पोलीस अधीक्षक जनसंपर्क अधिकारी राजेश मालपिल्लू, वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक बनाटे, वाहतूक शाखेचे अंमलदार उपस्थित होते.
स्त्री रुग्णालयात जागतिक परिचारिका दिन साजरा. परभणी येथील जिल्हा शासकीय स्त्री रुग्णालयात आज दिनांक 12 मे सोमवार रोजी जागतिक परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेंद्र वर्मा यांची उपस्थिती होती. या प्रसंगी अधिसेविका चंदराणी लमाडे, डॉक्टर अरुणा राठोड, डॉक्टर हसीब, डॉक्टर गिरी, डॉक्टर आपटे यांची उपस्थिती होती. आधुनिक परिचारिकेचा पाया घालणाऱ्या फ्लोरेन्स नाईटिंगेल या जन्मदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व परिचारिकांना हातात मेणबत्ती पेटवून परिचारिकेची शपथ अधिसेविका चंदराणी लेमाडे यांनी दिली. डोळ्यात तेल घालून अहोरात्र रुग्णांची सेवा करणाऱ्या परिचारिकांचा सन्मान करण्याचा हा जागतिक परिचारिका दिन असल्याचे मत डॉक्टर नरेंद्र वर्मा यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इन्चार्ज छाया बागुल, मीना पांचाळ, शेख जरीना, रमा हनवते, उज्ज्वला कराडे, शीतल शिंदे, शीतल सोनकांबळे, लीना मुजमुले, सुरेखा लांडे, शार्लेट तारू, अमृता फुलारी, अर्चना रोकडे, शुभांगी कांबळे, पठाण फरीन, वसीम चौधरी, दिव्या कानडे, संध्या गवडे, वर्षा निकम, शीतल धाबे, शुभांगी कांबळे, आशा अवचार, पूजा शेळके यांनी परिश्रम घेतले. अल फलाह सोसायटी सेलूतर्फे हज यात्रेकरूंचा सत्कार. सेलू येथील हज यात्रेसाठी जाणाऱ्या यात्रेकरूंचा अल फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे अध्यक्ष अनीस कुरेशी, शफीक अली खान, शेख महमूद सर, पठाण निसार खान, शेख शमशुद्दीन, हाजी शेख रफीक सर, जकी अहमद सिद्दीकी सर, शेख मौजम सर, इम्रान कुरेशी, हाजी युनुस कुरेशी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. हज यात्रेकरू सय्यद रियाजभाई, सय्यद हकीम कादरी, हकीम बागबान व हनीफ ईशानी यांचा सत्कार करण्यात आला. जय हिंद संस्थेच्या वतीने आयोजित पुरस्कार गौरव सोहळा संपन्न. परभणी शहरातील जय हिंद सेवाभावी शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळा आज दिनांक 12 मे सोमवार रोजी परभणी शहरातील वकील कॉलनी येथे औषधी भवन येथे संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार संजय जाधव होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून इंजिनियर RD मगर, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, चित्रपट निर्माता दिग्दर्शक गफार मास्टर, खदीरलाला हाशमी, हाजी शेख शफीक, अजमत खान, शेख सरफराज व कार्यक्रमाचे आयोजक हाजी अब्दुल सत्तार इनामदार यांची उपस्थिती होती.
आज संपन्न झालेल्या पुरस्कार सोहळ्यात शिक्षण क्षेत्र, पत्रकारिता, सामाजिक कार्य, व्यवसाय क्षेत्र, कला क्षेत्र, आदर्श शिक्षक, कृषी विभाग अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. मागील 28 वर्षापासून हा महाराष्ट्र गौरव सोहळा जय हिंद सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हाजी अब्दुल सत्तार इनामदार हे आयोजित करत आहे. बुद्ध पौर्णिमानिमित्त जिंतूर शहरात मिरवणूक. आज दिनांक 12 मे सोमवार रोजी त्रिगुणी पावन वैशाख अर्थात बुद्ध पौर्णिमेनिमित्त भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष मोहन घनसावंत व सुनीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष राजाभाऊ काळे यांच्या अध्यक्षतेत भगवान बुद्धाच्या प्रतिमेची मिरवणूक जिंतूर शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. या प्रसंगी पूज्य भंते एस संघमित्र यांनी आपल्या प्रमुख धम्मदेशनेत उपस्थितांना मार्गदर्शन केले. माजी तालुकाध्यक्ष बौद्धाचार्य शिवाजी लाटे आणि बौद्धाचार्य आनंद वाकडे यांनी पाली मराठीमध्ये पंचशील घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेंद्र बनसोडे, आशा वाकडे आणि सीमा वाकडे, आशा खिल्लारे, कैलास वाकडे, स्वप्नील रायबोले, नितीन वाकडे, धनराज घनसावंत, अनिल वाघमारे यांनी परिश्रम घेतले. शिवलिंग बोधने बेस्ट आंदोलक पुरस्काराने सन्मानित. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने संताजी धनाजी कार्यकर्ता सन्मान 2025 अंतर्गत राज्यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी विविध पुरस्कारांची घोषणा करण्यात आली होती. दिनांक 11 मे रोजी नांदेड येथे झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या विभागीय मेळाव्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांना राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा शहीद भगतसिंग बेस्ट आंदोलक पुरस्कार जाहीर करण्यात आला व यावेळी पुरस्काराचे वितरण प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते देण्यात आले. शिवलिंग बोधने हे मागील 30 वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असून प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून मागील 10 वर्षापासून जनतेच्या प्रश्नावर विविध आक्रमक व अनोखे आंदोलन करून संबंधित आंदोलन यशस्वी करून जनतेच्या प्रश्नावर न्याय मिळवून देण्याचे काम नेहमीच त्यांच्यामार्फत केले जाते. त्यांनी आजपर्यंत अनेक अनोखे लक्षवेधी व आक्रमक आंदोलने करून प्रशासनाचे जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले आहे. तसेच त्यांनी आजपर्यंत 108 वेळा स्वइच्छा रक्तदानही केलेले आहे. त्यांच्या याच अनोख्या आक्रमक व लक्षवेधी आंदोलनाची दखल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने घेण्यात आली आणि त्यांना राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचे शहीद भगतसिंग बेस्ट आंदोलक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू, संताजी धनाजी सन्मान सोहळा अभियान प्रमुख महेश बडे, पक्ष निरीक्षक अमित ठाकूर, प्रहार जनशक्ती पक्षाचे नांदेड शहर जिल्हा प्रमुख प्रीतपाल सिंग शाहू, जिल्हा प्रमुख विठ्ठल देशमुख, परभणी तालुका प्रमुख उद्धव गरुड, मानवत तालुका प्रमुख माणिक राठोड, पाथरी तालुका प्रमुख दीपक खुडे, पालम तालुका प्रमुख बळीराम इंगडे, वैभव संघई, पूर्णा तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के, शहर प्रमुख अंकुश गिरी, पूर्णा शहर प्रमुख संजय वाघमारे तसेच परभणी, नांदेड व हिंगोली येथील प्रहार जनशक्ती पक्षाचे तथा प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.